काँग्रेस नेता साजिद खान पठाण यांचा अटकपूर्व जामीन अर्ज जिल्हा व सत्र न्यायालयाने फेटाळला. साजिद पठाण होणार अटक. अकोला महानगरपालिका माजी विरोधी पक्षनेता व काँग्रेस नेता साजिद पठाण खान यांनी मुस्लिम समाजाचे धर्मगुरू मौलवी व आंबेडकर कुटुंबियांविषयी अपशब्द वापरले म्हणून यांच्यावर कार्यवाही करण्यात यावी अशी मागणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जिल्हाभरातून विविध पोलीस स्टेशनला दिलेल्या तक्रारीतून केली होती. त्यावर दिनांक सतरा मे आणि दिनांक वीस मे रोजी जिल्हा व सत्र न्यायालयात सुनावणी घेण्यात आली. मात्र आज पावतो पोलिसांच्या वतीने साजिद खान पठाण यांना अटक करण्यात आली नाही. त्यामुळे साजिद खान पठाण याला तात्काळ अटक करा अशी मागणी वंचितांच्या वतीने करण्यात आली. तसेच जिल्हा व सत्र न्यायालयात आज पुन्हा अठ्ठावीस तारीख ही वाढीव देऊन साजिद खान पठाण यांच्या अटकपूर्व जामीनवर सुनावणी घेण्यात आली होती. यावेळी आज दिनांक अठ्ठावीस मे रोजी जिल्हा व सत्र न्यायालयात युक्तिवाद झाला. त्यामध्ये माजी बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट सी एन वानखडे यांनी आरोपी साजिद खान यांच्याविषयी दाखले दिले व डाबकी रोड पोलीस स्टेशनचे ठाणेदार नरेंद्र बेलखडे यांनी आपले म्हणणे कोर्टासमोर मांडले आणि सरकारी वकील यांचा युक्तिवाद न्यायाधीश बी व्ही गव्हाणे यांनी ऐकून घेतला व आरोपीचा वकिलांचा युक्तिवाद ऐकून त्यानंतर अकोला जिल्हा व सत्र न्यायालय क्रमांक तीनचे न्यायाधीश बी व्ही गव्हाणे यांनी आरोपी साजिद खान पठाण यांचा अटकपूर्व जामीनचा अर्ज नामंजूर केला. याकरिता सरकारी वकील यांच्यासह अकोला बार असोसिएशनचे माजी अध्यक्ष ॲडव्होकेट चंद्रकांत एन वानखडे, माजी अध्यक्ष advocate M L Shah, advocate Shyam Joshi, माजी अध्यक्ष ॲडव्होकेट प्रवीण तायडे, उपाध्यक्ष advocate Narendra Belsare, advocate Dinesh Khurania, advocate Anwar Shera, advocate Sumedh Dongardive, advocate Gajanan Telgote, advocate B M Ingale, advocate Akash Bhagat, advocate Bunty Kshirsagar, advocate Pravin Pohare, advocate Pradeep Gawarguru, advocate Surendra Sirsat, advocate Viraj Kshirsagar, advocate Prashik More, advocate Shyam Bamankar, advocate Akshay Janjal, advocate Rupesh Khandare, advocate Mangesh Ingale, advocate Ankita Pakhare, advocate Kirtika Landge, advocate Pragya Chakranarayan, advocate Pratibha Khandare आदी वकील यावेळी दिनांक अठ्ठावीस मे मंगळवार रोजी दुपारी चार वाजता उपस्थित आपली बाजू न्यायालयासमोर मांडली होती.
आज अकोला डिस्ट्रिक्ट अँड सेशन कोर्ट यांनी बाळासाहेब आं- आंबेडकरांनी परांबद्दल जे अपशब्द साजिद खान पठाण यांनी वापरले होते, त्याबाबत जे डाबकी रोड पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल झाले होते आणि त्या अनुषंगाने साजिद खान पठाण यांनी अँटिसिपेटरी बेल अप्लिकेशन दाखल केलं होतं. ते बेल अप्लिकेशन न्यायालयाने रिजेक्ट केलं. त्याच्या मागची पार्श्वभूमी अशी होती की जे साजिद खान पठाण जो यांच्या विरुद्ध जर प्रिव्हियस हिस्ट्री पाहिली तर भरपूर रेकॉर्ड आहेत, भरपूर चा- याच प्रकारचे क्राईम आहेत ज्यामध्ये दंगली घडवून आणण्याचे षडयंत्र रचलेले आहेत आणि हा सगळा रेकॉर्ड कोर्टाने वा- त्यामध्ये पेरूज केला आणि त्यानंतर दोन्ही बाजू दोघं दोन्ही पक्षांची बाजू मांडून न्यायालयाने साजिद खान पठाण यांचा जो अर्ज आहे तो रिजेक्ट केला.
आरोपी साजिद खान मन्नान खान यांनी बाळासाहेब आंबेडकर आणि मौलाना विरुद्ध जे आक्षेपार्ह वक्तव्य केले होते, त्या संदर्भात आज जिल्हा व सत्र न्यायालयात सुनावणी झाली आणि त्यांनी साजिद खान पठाण हा किती प्रतिष्ठित व्यक्ती आहे हे दाखवण्याचा प्रयत्न केला. मात्र त्यांच्यावरील दाखल असलेले गुन्हे आम्ही न्यायालयात सादर केले आणि त्यांच्यापासून समाजाला कसा धोका आहे हे न्यायालयाला पटवून दिलं. त्यामुळे न्यायालयाने आज आमचा युक्तिवाद ग्राह्य मानून साजिद खान यांची बेल रिजेक्ट केली. त्यामुळे सामान्य लोकांचा न्यायालयावरील विश्वास वाढला.
आज साजिद खान पठाण यांचा आज सुनावणीचा अर्ज आज विद्यमान न्यायालयाने ऐकला. न्यायालयाने दोन्ही पक्षांची बाजू ऐकल्यानंतर या कन्क्लुजन आले की साजिद खान पठाण यांनी जे म्हणजे गुन्हा केलेला आहे किंवा जे एफ आय आर केलेला आहे त्याच्या विरुद्ध, तो खरोखर म्हणजे प्रथमदर्शनी असं वाटतं का या दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा त्यांनी प्रयत्न निर्माण केलेला आहे. आणि कोर्टाने सुद्धा मागची जी त्याची कंडक्ट आहे, मागची जी पार्श्वभूमी आहे त्याची, ते रेकॉर्ड पाहता न्यायालयाने तो अर्ज रिजेक्ट केलेला आहे. आणि अशा प्रकारे न्यायाल न्यायालयामध्ये आमच्या वकील मंडळांनी जोरकसपणे बाजू मांडली आणि त्यांचा अर्ज नामंजूर केला आणि एक प्रकारे सर्वसामान्य जनतेला एक न्याय भेटला असं वाटतंय, असं एकंदरीत प्रतिक्रिया आहे.
आज दिनांक अठ्ठावीस पाच दोन हजार चोवीस रोजी साजिद खान पठाण यांचा जामीन अर्ज जामीन अर्जाची सुनावणी ब- विद्यमान न्यायालयामध्ये होती. त्यामध्ये अ, अकोला बार असोसिएशनचे माजी अध्यक्ष ॲडव्होकेट सी एन वानखेडे सर, माजी अध्यक्ष ॲडव्होकेट प्रवीण तायडे सर व त्यांच्यासोबत शंभर ते दीडशे वकिलांनी सहपत्रजोड करून त्याच्यावर युक्तिवाद केला व तो युक्तिवाद यशस्वीपणे पार पडला आणि साजिद खान पठाण यांची अंतरिम जामीन ही रद्द करण्यात आली व सामान्य जनतेला व जो दोन समाजात तेढ निर्माण होत होता तो तेढ कुठेतरी इथे नमला व आता फक्त ही कसोटी पोलिसांच्या हातात आहे की साजिद खान पठाण यांना लवकरात लवकर अटक करावी. जर साजिद खान पठाण किंवा त्यांचे वकील हे जर हायकोर्टलाही जात असतील तरी अकोला बार असोसिएशनच्या वतीने व सर्व वकिलांच्या वतीने आम्ही सर्वजण हायकोर्टात सुद्धा त्यांना डिपेंड करू व त्यांची तिथेही बेल ही रिजेक्ट झाली पाहिजे यासाठी आम्ही आमचे प्रयत्न करू. धन्यवाद.
आज साजिद खान मन्नान खान इनके खिलाफ जो वंचित बहुजन आघाड़ी के गजानन गवई ने कंप्लेंट दाखिल की थी, उसके लिए उन्होंने आज यहाँ पर सेशन कोर्ट के अंदर एक एंटीसिपेटरी बेल के लिए एप्लीकेशन दाखिल किया था, जो आज हमारे वंचित के वकीलों ने सबने अपनी ताकत से उसका विरोध कर कर उस बेल को रिजेक्ट कराया. इससे हमको कानून की कानून में और कानून के रखवालों के अंदर हमारा एक एतमाद बढ़ा है.
आज न्यायालयामध्ये साजिद खान पठाण यांचा अटकपूर्व जामिनावर अ, सुनावणी झाली. ॲडव्होकेट श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर हे अकोला बार असोसिएशनचे सन्माननीय सदस्य आहेत आणि यांचा वाढता लोक प्रवाह आणि अकोल्यामधील एकंदरीत परिस्थिती ह्यामध्ये साजिद खान पठाण यांनी नेहमीच हे वातावरण ढवळून काढण्यासाठी किंवा बाळासाहेबांच्या विरुद्ध काहीतरी वक्तव्य करून समाजाची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मुस्लिम आणि बुद्ध बांधवांमध्ये तेढ निर्माण व्हावं ह्यासाठी जे काही कृत्य केलेलं आहे ते अतिशय प्रथमदर्शनी चुकीचं आहे आणि न्यायालयाने ही बाब ग्राह्य धरली आणि साजिद खान पठाण यांचा अटकपूर्व जामिनाचा अर्ज हा खारिज केला आणि ही बाब अ, न्यायप्रणालीसाठी सुद्धा अतिशय अ, मोलाची होती आणि साजिद खान पठाण सारख्या व्यक्तीने वारंवार अशा पद्धतीचे वक्तव्य करून स्वतःला मोठं करण्याचा जो प्रयत्न लावलेला आहे तीच बाब सध्या चुकीची आहे हे प्रथमदर्शनी लक्षात आलेली आहे. म्हणून आजचा जो न्यायालयाचा आदेश आहे हा गौरवास्पद आहे आणि अकोल्याच्या दृष्टीनं अशा प्रकारच्या घटनांना पुनरावृत्ती होऊ नये म्हणून त्याला आळा घालण्यासाठी सुद्धा महत्वाची बाब ठरलेली आहे.